आणि हिंदी शिक्षा प्रसार मंडळ कुळगाव या संस्थेला मी संस्थापक अध्यक्ष आणि माझे सगळे सहकारी, आम्ही या संस्थेचा फाउंडेशनपासून कार्यरत असताना आता या दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये, दोन हजार चोवीस पंचवीसला झालेल्या निवडणुकीमध्ये शुक्लाने जे मनमानी रूपाने केलेला कारभारचे सभासदांनी जी एक परतफेड केली आणि संपूर्ण पॅनल शुक्लाचं पराभूत झालं आणि आम्ही सर्व पॅनल हे बहुमताने, एकमताने आणि जास्तीत जास्त संख्येने आम्ही निवडून आलो.
पंचवीस.
निवडून आल्यानंतर या संस्थेच्या कारभाराची स सर्व स्तरावर चॅरिटी कमिशनरपासून सगळीकडे त्या बाबतीत माहिती दिलेली आहे. परंतु हा मध्यंतरी एक महिन्यापूर्वी संस्थेच्या या अध्यक्षांनी, शुक्ला स्वतःला जो अध्यक्ष समजतो त्याने जे काही एक काम केलेलं आहे आणि त्या संदर्भामध्ये जेव्हा सोशल मीडियावर त्याचा फोटो, अश्लील फोटो प्रसारित झाले आणि त्या अनुषंगाने शाळेमध्ये विद्यार्थीपासून शिक्षकांपासून एक भयभीत वातावरण गावामध्ये चर्चा सुरू झाली. म्हणून आम्ही संस्थेने या बाबतीत चौकशी केली आणि चौकशी अंती संस्थेच्या या पोलीस ठाणे अंबरनाथ येथे C C T S S गुन्हा रजिस्टर झालेला आहे. सात हजार दोनशे सदतीस दोन हजार पंचवीस सव्वीस आठ रोजी गुन्हा दाखल झाला की एका महिलेवर जे काय अत्याचार केलेले आहे, बलात्कार केला आहे आणि त्या बलात्काराच्या अनुषंगाने संपूर्ण गावामध्ये आणि शाळेची बदनामी होत असताना एक चर्चा सुरू झाली आणि त्या बदनामीच्या अनुषंगाने शेवटी आम्ही त्याला विनंती तोंडी वजा केली की बाबा अशी अशी बदनामी झाली होत आहे तर तू या बाबतीत काय ती तुझा निर्णय घे.
तुमची मागणी काय आहे नक्की सर त्यांच्या बाबतीत?
हां, तर आम्ही आम्ही त्याला त्यांनी काय त्या गोष्टीची दखल घेतली नाही, परंतु संस्थेने मिटिंग बोलावून आणि संस्थेची मिटिंग चार नऊ दोन हजार पंचवीस रोजी आम्ही बोलवली आणि त्याच्यामध्ये एक विषय क्रमांक तीन या अनुषंगाने ठराव ठेवला होता की बाबा ही संस्थेची बदनामी होत आहे, शाळेची बदनामी होत आहे आणि जे एका महिलेवर अश्लीलपणे जो काही एक बलात्काराची जी केस एक दाखल झालेली आहे पोलीस स्टेशनला, तर आपण ह्या बाबतीत का निर्णय घ्यायचा? आणि त्यामुळे संस्थेच्या एकमताने ठराव झाला की ह्या सर्वप्रथम या संस्थेचा जो अध्यक्ष, माजी अध्यक्ष जो आहे हा त्या शुक्लाला या संस्थेच्या सभासद पदावरून आपण निलंबित करावं आणि त्यानुसार त्यांचा ठराव एकमताने मंजूर झाला.
संस्था कार्यकारी मंडळाने जे आता निर्णय घेतलेला आहे ते अमानुष कृत्य त्यांच्याकडून घडलेले आहे. आता महिलावरती अत्याचार जे झा- झालेले आहे त्या बाबतीत संस्थे कार्यकारिणीने जो निर्णय घेतला त्या सर्वानुमते अध्यक्ष महोदय यांना आमचा पाठिंबा आहे आणि आम्ही त्यांना निलंबित केलेलं आहे त्याबद्दल आणि त्यांना कळून सुद्धा झालं आहे.
मैं हिंदी शिक्षा प्रसार मंडल संस्था के अध्यक्ष हूँ। संस्था के अध्यक्ष होने के नाते मनोज शुक्ला ने जो हरकत की है आज, जिसके वजह से पूरी बदलापुर में संस्था की बदनामी हुई और वो बदनामी को देखते हुए मीडिया में भी अश्लील फोटो आया। खाली एफ I R दर्ज नहीं हुआ, उनके ऊपर तीन सौ छिहत्तर का कलम नहीं लगा, बल्कि अश्लील फोटो भी पूरे बदलापुर में <clears throat> प्रसिद्ध हुआ। और ऐसा पूरा एक जगह नहीं, पूरे खाली एरिया में नहीं, पूरे बदलापुर में मीडिया में ये बात उछली है, मीडिया में ये बात आई है। इसके वजह से हम लोगों ने आपस में तत्काल जनरल मीटिंग बुलाई और बुलाने के बाद हम लोगों ने एक ही मत से एक ही निर्णय लिया कि इसको जल्दी से जल्दी स्कूल से निष्कासित किया जाए और हम लोग सब एक मत से उनको संस्था के सदस्य से निष्कासित किया आजीवन काल के लिए। हम।